हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आहे बैलपोळा आणि बैलपोळाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सोमवती अमावस्या पण आहे आणि आज पाचवा सोमवार पण आहे बघा मित्रांनो. आणि आज बघा आमच्या घरी तयारी चालू आहे बघा बैलपोळ्याची. आमचा सगळा स्वयंपाक झाला पुरणपोळीचा. आणि हो का माही आत्ता झोपेतनं उठली बघा, रडत होती माही घे म्हणून. अंधार पडला बघा, लाईट गेली. आमच्या ताई आणि दादा गुरु धुते त्या. आणि आज सकाळपासनं म्हणजे काल रात्रीपासनं पाऊस चालू आहे बघा, अजून पाऊस उघडला नाही, अशी चिरचिर चालूच आहे बघा पावसात. हो का दादा आणि ताई गुरु धुवायला लागले ती. कपडे तर कसलीच वाळली नाही ती, सकाळची कपडे ती बघा. कवा आम्ही आंघोळ केली का लगेच धुवून टाकतो, पण अजून पण कपड्यातनं पाणी गळायला लागले बघा. सानू तर तीन वेळा पडली बघा घसरून. काय सानू तीन वेळा घसरून पडली. आणि आता पण हो काही पावसाचं पत्र्यावरचं पाणी पडते, तिथं जाऊन उभा राहते बघा. हे बघा ह्यांना आता नवीन आणलेली मुरकी ती बांधायची.
मुरकी आहे ना ती. आता काय कंडा? हे बघा कंडा आहे घुंगरा.
बांधायचं
पलीकडल्याला बांधायचं का?
नुसत्या असल्या घंट्या आणल्या तर आपल्याला घरी बना घरी पण तयार करा येते. मायक्रॉन मायक्रॉन
हम्म.
माईक आहे माईक.
हम्म मायक्रॉन मारल बाळा जा पावसात भिजू नको.
कलर द्यायचा कलर आता
हम्म लाल पिवळा
खाली उभं राहते का? दोघं भिजायला लागले.
तिची काढायचं.
आली लाईट. त्याच तोंड तर
बांध बांध.
डीजे खरंच आहे काय की अगं कोणाला म्हणतो चौकात सत्य लाईट आली.
ती जोडते ती काय की मग
टोक हा कुणाला म्हणत
लावून झालं बघा, आता कलर लावायचा.
तुम्ही ह्याचा कलर आणलाय ती
कलर करायला लागले दादा आता.
मी तुम्हाला म्हणून
एकदाचा झाला कलर लावून बघा. आणि हे बघा मस्तपैकी अशा नटल्या दोघी पण. हिचं नाव राजी, हिचं नाव गुजी आहे बघा. आता तुमच्या हाताचा काय कलर निघत नाहीत. रंगपंचमी खेळला नव्हता म्हणून गुरांसोबत खेळला.
ए, आवडले. करा पूजा आता. झालं निवांत. ते आता निवांत सोडू, धुवून ठेवा हे.
पावसामुळे बघा शेणाच्या पाटीत शेण तर कसलंच राहिलं नाही बघा, कशा पाणी साठलंय शेणाच्या पाटीत. हा का हे बघा शेणाच्या पाटीत पाणी, दिवस भर पाऊस आणि रात्री पण उघडला नाही बघा, सगळं पाणीच आहे आता पाटीत बघा. आता कशा न्यायच्या पाट्या, काय होतंय? शेणाच्या पाट्या टाकल्या बघा, पाऊस काय थांबलाच नाही, चिकचिक चालूच आहे बघा. सानू बघा कशी किरी किरी लागली करायला आता. आणि आता आरतीचं ताट पण केलंय बघा गुरासनी ओवळायला. आणि आणि आत्ताच फ्रेश झाली बघा, अंग थोडंसं वल्लच आहे असं ते म्हणलं आता वाळेल थोडं. लाईट तर सारखी या जा या जा करायला लागली, आता गेलेलीच आहे बघा. सकाळी दीड वाजता गेलेली, आता आलती लगेच गेली माघारी.
भूक लागली असेल रे बाळा, त्याच्यामुळे तसं होत असेल.
चला आरती करू आपण. इथं बघा आरतीचं ताट केलं, देवाला पण दाखवलं. काय होतंय ग सानू रडायला?
गुजीचा आणि लालीचा. गुजीचा आणि
पाण्याच तांब्या राहिला माई, तांबे अंग भरलेला हाय.
हम्म. धरायला लागतंय आज. ऐक. लावून दे ना ते आज.
मी
गुडिया कुठे गेली ग?
काय होतंय?
मेस मारती म्हणून.
ववाळ धरायचं ववाळ.
अगो पायाव.
पटकनच सोनू ववाळ नुसतं ववाळ गा. नको नको थांब, तुला पण दे. बस बस. अरे अरे अरे
मला
आता काय करावं सोडाल त्याला. नको सोनू चल. लय चिकचिक झाली त्यामुळं काय सुचना झालंय. गुरं पण जवळ येऊन देणार झाले. ते मग असे धुऊ दिलं आणि आता बघा अंगाला हात लावून देणार झाले ते गुरं. आता हे केलं ववाळलं ते त्यांना आता. आहे का नाही माही? माही तू पण ववाळ ना. सानून बघा कशी किरी किरी लावली. एकतर पावसाचे कपडे वाळना, ती सारखी पावसात भिजती बघा. तिसरी चौथी वेळा आता कपडे बदलायचे. झोप आली, झोप आली तुला? चल आता बघा पाच वाजले त्या येत्यात अर्ध्या तासानं आता. आधी तो का आमचा आधी कसा कारभार करू. चालेल इकडे या.
चल इकडे ये. मारल रे सोनं.
सकाळपासून लाईट गेली होती बघा, आता आली बघा बरोबर सात वाजता लाईट आली. आणि सानू बघा मागाशी झोपी गेली, बघा इकडे झोपी गेली. गुळवणी राहिली होती, गुळवणी केली. आणि आता आदित्य माही जेवण करायला लागले. काय
आईचा काय आलं माहिती का?
काय आलंय?
हर हर महादेव.
आलंय वय.
हा.
माही म्हणते की आपण व्हिडिओ बनवूया गुरांचा.
नाही, चल.
हम्म, चला
नाही, चल.
जेवण करतात बघा दोघ जण.
नाही.
ह्यांनी तर आल्या आल्या गेम चालू केली. चहा सुद्धा पेला नाही आज. तर तर चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.